पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत कन्व्हर्शन राऊंड व विथ इंटरव्ह्यू यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल दिनांक सोळा तारखेला आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली, तेव्हा आपल्या पवित्र पोर्टलवर देखील काल एक नवीन प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध करण्यात आलं. बघा, सदर आचारसंहितेमध्ये भरती सुरू राहील का? दोन हजार सतरा व दोन हजार बावीस शिक्षक भरतीविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर चला तर सदर नो नवीन नोटिफिकेशनमध्ये काय सूचना देण्यात आलेली आहे हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओद्वारे पाहूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिला आहे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार सतरामधील पदभरतीसाठी सन दोन हजार एकोणीसमध्ये दिलेल्या जाहिरातीतील दिनांक नऊ आठ दोन हजार एकोणीसच्या निवड यादीतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांच्या रिक्त जागांसाठी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजी पवित्र पोर्टलवर राऊंड घेण्यात आल्या. या राऊंडच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक दाखल झालेली आहे. या याचिकेत शासनातर्फे शपथपत्र दाखल केलेले असून विधित्यांना आवश्यक माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे व पाठपुरावा सुरू करण्यात येत आहे. सदर प्रकरण न्यायालयात प्रविष्ट असून प्रतीक्षाधीन आहे. म्हण म्हणजे दोन हजार सतराच्या भरती न्यायालयीन प्रतीक्षा असल्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी प्रक्रिया करता येत नाही मित्रांनो. तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरतीची पहिली यादी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. सदर निवड यादी विरोधात उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी युक्तिवादांती युक अंतरिम आदेश स्थगितीस नकार देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केले आहेत. तसेच उच्च न्यायालय मुंबई यांनी त्यांच्याकडील याचिकेत दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये युक्तिवादादरम्यान स्थगिती देण्यास नकार देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, जी पहिली निवड यादी जाहीर करण्यात आली त्या संदर्भात विविध याचिका दाखल असून सुद्धा न्यायालयाने भरती प्रक्रिया पुढे चालू ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत.
लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता नुकतीच घोषित झाली आहे. न्यायालयाने शिक्षक पदभरतीबाबत वरील आदेश दिलेले आहेत. या दोन्हीच्या अनुषंगाने शासनाकडून प्राप्त होणारे आदेश विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, न्यायालयाने भरती प्रक्रिया चालू ठेवण्याचे निर्देश दिलेले असल्या कारणाने जर कधी शासनाने आदेशित केले तर सदर भरती प्रक्रिया ही आचारसंहितेमध्ये सुद्धा सुरू राहू शकते. फक्त आपल्याला समुपदेशन आणि पदस्थापना त्या ठिकाणी देण्यात देता येत नाही. म्हणजेच आपली प्रक्रिया आचारसंहितेमध्ये सुद्धा सुरू ठेवण्यात येईल असं या ठिकाणी महत्त्वाचं सांगितलेलं आहे. शिक्षक पदभरती विषयक बाबींसंदर्भात अभियोग्यताधारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनीवर कोणीही संदेश पाठवू नये, त्याची दखल घेतली जाणार नाही. संपर्कासाठी तसेच तक्रार निवारण्यासाठी केवळ यापूर्वी कळवलेली कार्यवाही अनुसरावी. म्हणजेच या ठिकाणी त्यांनी जी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीलाच आपण अपील करू शकतो, वैयक्तिक कॉन्टॅक्ट करू नये. महत्त्वाच्या बाबींची माहिती न्यूज बुलेटिन पवित्र पोर्टलच्या न्यूज बुलेटिनद्वारे यापुढे आवश्यकतेनुसार प्रसारित करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, आपली भरती प्रक्रिया आचारसंहितेत कुठेही थांबणार नाही, त्यांची प्रक्रिया ही चालूच ठेवतील. सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.